नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. नाकाच्या शस्त्रक्रियेतील चुकीमुळे प्रियांका चोप्रा या गंभीर आजाराशी लढतीये. प्रियांका ज्या आजारामुळे त्रस्त आहे तो त्रास तिला नाकाच्या शस्त्रक्रियेमुळे उद्भवल्याचं तिनं सांगितलंय. नाकाचं चुकीच्या शस्त्रक्रियेमुळे तिला दमा आणि नैराश्याची समस्या जाणवतीये. शिवाय प्रियांका म्हणाली, कोरोनानंतर दम्याच्या आजाराची खूप जास्त भीती वाटत होती. तसेच नाकाची शस्त्रक्रिया झाल्यानंतर तिच्या मानसिक आरोग्यावर देखील याचा गंभीर परिणाम झाला. प्रियांकाला यातून बाहेर पडण्यासाठी जास्त काळ लागला होता. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये दम्याचा त्रास वाढू शकतो असंही तिनं म्हटलंय. तापमान जास्त उष्ण असल्यामुळे श्वास घेताना दम्याची लक्षणं दिसून येतात. उष्णता वाढल्यामुळे श्वास घेणं सुद्धा कठीण होत असल्याचं तिनं सांगितलंय. प्रियांका चोप्राच्या या आजाराबद्दल सांगताना म्हणाली की कोरोनानंतर तिला दम्याची खूप जास्त भीती वाटत होती. त्यानंतर तिच्या नाकाची शस्त्रक्रिया झाली, मात्र चुकीच्या शस्त्रक्रियेचा परिणाम आरोग्यावर झाला. नाकाची शस्त्रक्रिया झाल्यानंतर तिच्या मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम झाला होता. आजही ती या आजाराशी लढतीये.